महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध असलेले अहमदनगर शहराचा मोहरम पाहण्यासाठी भाविक कोठला या ठिकाणी येत असतात. तसेच या सर्जेपुरा मोहरम पाहण्यासाठी आलेल्या भाविक भक्तांसाठी सर्जेपुरा यंग पार्टीच्या वतीनं महाप्रसादाचं वाटप आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सर्जेपुरा यंग पार्टीचे अध्यक्ष दानिश शेख, यासर शेख, अरबाज शेख, वसीम शेख, मतीन शेख, अरबाज खान, अरबाज शेख, वसीम शेख, अखिल सय्यद, जुनेद जहागीरदार, निखिल चिंतल्लू, जफर शेख, अयान नालबंद, झाईद शेख, मुनीब शेख, अक्षय चिंतल्लू, मुदस्सर शेख, दानिश आदी उपस्थित होते. रिपाई शहराध्यक्ष सुशांत मस्के, राष्ट्रवादी अल्प शहराध्यक्ष साहेबान जहागीरदार, विकी शेठ इंगळे, माकिजा शेठ, भाऊसाहेब उणवणे, सचिन भाऊ जाधव, राशीदभाई जहागीरदार, एजाजभाई, सामाजिक कार्यकर्ते सचिन शिंदे, संपत बारसकर, साहेबान जहागीरदार आदी कार्यकर्ते, मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येनं भाविकांनी महाप्रसादाचा
आज मोहरमच्या निमित्तानं सर्जेपुरा यंग पार्टीच्या वतीनं यासर पैलवान असतील, दानिशभाई असतील, वसीमभाई असतील, ते त्यांचे सर्व मित्रमंडळी असतील, ते दरवर्षी मोहरमच्या निमित्तानं मोठं महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी केलं जातं आणि एक मोठा आणि उत्तम प्रकारचं अन्नदान खरं तर आपल्या सण उत्सवाच्या काळामध्ये केलं पाहिजे. आणि म्हणून हे सगळे मंडळी दरवर्षी सालाबादप्रमाणे एक चांगलं आयोजन करतात. त्याचा आज दिवसभर एक महाप्रसादाचा लाभ अनेक भाविक भक्तांनी घेतलेला आहे. या ठिकाणी येणारा वर्ग हा जिल्ह्यातलाच नव्हे तर महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून या ठिकाणी भाविक वर्ग येतो आणि म्हणून त्यांच्याकरता एक वेगवेगळं नियोजन हे सगळे मंडळी करतात. यांना मनपूर्वक यांचे मी धन्यवाद देतो.
प्रमाणे दरवर्षीप्रमाणे या वर्षी सर्जेपुरा यंग पार्टी तर्फे सर्जेपुरा चौकात मोहरमची 7वी तारखेला खिचडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याचं शुभ आरंभ हे अहमदनगरचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांची उपस्थिती झाली असून मी सर्जेपुरा यंग पार्टीतर्फे आमदार संग्राम भैयांचा वेगवेगळे मार्ग व पूर्ण मोहरम निमित्त जे ते अडचण होती ते सगळं सोडवण्यासाठी त्यांनी भरपूर प्रयत्न केलं आणि सगळे विषय मार्गी लावले आणि आपल्या यंग पार्टीतर्फे आपल्या चौकात जे कार्यक्रम होतो त्याला उपस्थिती दिली, म्हणून मी त्यांचा आभार व्यक्त करतो.